श्री गुरुचरित्र अध्याय 14. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासे कवतुका, प्रश्न करी अतिविशेखा, एकचित्ते परियेसा. जय जया योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय आम्हासे. उदरव्यथेच्या ब्राह्मणासे, प्रसन्न जाहले कृपेसे. पुढे कथा वर्तली कैसे, विस्तारावे आम्हा प्रती. ऐकोनी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्ध आपण, गुरुचरित्र कामधेनु जाण, सांगता जाहला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषोनी, प्रसन्न जाहले पर्येसा. गुरुभक्तीचा प्रकारो, पूर्ण जाणे तो द्विजवरो, पूजा केली विचित्रो, म्हणून आनंद पर्येसा. तया सायंदेव द्विजासे, श्री गुरु बोलती संतोषे, भक्त होरे वंशो वंशे, माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्री गुरुचे वचन, सायंदेव विप्र करी नमन, माथा ठेवून चरणी, न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरु, त्रयमूर्तीचा अवतारो, अविद्या माया दिससी नरो, वेदाम अगोचर तुझी महिमा. विश्वव्यापक तुची होसे, ब्रह्मा विष्णू व्योमकेशे, धरिला वेशतो मानुषे, भक्तजन तारावया. तुझी महिमा वर्णावयासे, शक्ती कैची आम्हासे, मागेन एक आता तुम्हासे, ते कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश पारंपरे, भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्रपौत्री, उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करोनी, पुनरपि विनवी गुरु करुणावचने. सेवा करीतो द्वार यवनी, महाशूर क्रूर असे. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासे, घात करीतो जीवेसे, याची कारणे आम्हासे, बोलावी तसे मजाजी. जाता तया जवळी आपण, निश्चये घेईल माझा प्राण, भेटी जाहली तुमचे चरण, मरण कैचे आपणासे. संतोषोनी श्री गुरुमूर्ती, अभयंकर आपुले हाती, विप्रमस्तके ठेविते, चिंता न करे म्हणोनिया. भय सांडोनी तुवा जावे, कुरर यवना भेटावे. संतोषोनी प्रियभावे, पुनरपि पाठवील आम्हापाशी. जौवरी तू परतोनी येसे, असो आम्ही भरवसे, तुवा आलिया संतोषे, जाऊ आम्ही येथोनी. निजभक्त आमुचा तू होसे, पारंपर वंशोवंशे, अखिलाभीष्टसु पावसे, वाढेल संतती तुझी बहुत. तुझे वंश पारंपरे, सुखे नंदती पुत्रपौत्री, अखंड लक्ष्मी तया घरी, निरोगी होती शतायुषे. ऐसावर लाधोन निघे सायंदेव ब्राह्मण, जेते होता तो यवन, गेला त्वरित तया जवळी.
कालांतक यम जैसा यवन दुष्ट पर्येसा ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता जाहला. विमुख होवनी गृहात गेला यवन कोपत विप्र जाहला भयचकित मनी श्री गुरुसी ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासे केवी स्पर्श अग्नेसे श्री गुरुकृपा होय जासे काय करील क्रूर दुष्ट. गरुडाची या पिलियासे सर्पतो कवणे परिग्रासे तैसे तया ब्राह्मणासे असे कृपा श्री गुरुची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासे श्री गुरुकृपा होय जासे कळीकाळाचे भय नाही. ज्याचे हृदय गुरु श्री गुरुस्मरण त्याची कैचे भयदारुण काळ मृत्यून बाधे जाण अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय श्री गुरुकृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे प्रीतो यवन अंतःपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन शरीरस्मरण त्यासी नाही. हृदयज्वाळा होय त्यासे जागृत होऊन परियेसे प्राणांतक व्यथेसे कष्ट तसे तये वेळी. स्मरण असे नसे काही म्हणे शस्त्रे मारितो घाई छेदन करीतो अवेव पाही विप्र एक आपणासी. स्मरण जाहले तये वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी लोळतसे चरणकमळी म्हणे स्वामी तूची माझा. येथे पाचारिले कवणी जावे त्वरित परतोनी वस्त्रे भूषणे देवोनी निरोप देतो तये वेळी. संतोषोनी द्विजवीर आला ग्रामा वेगवक्त्र गंगातीर असे वासर श्री गुरुचे चरण दर्शना. देखोनिया श्री गुरुसे नमन करीतो भावेसे स्तोत्र करी बहुवसे सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती दक्षिण देशा जाऊ म्हणते स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकोनी श्री गुरुचे वचन विनवी तसे कर जोडून न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणा विणे देखा राहो न शके क्षण एका संसार सागर तारका तुची देखा कृपा सिंधू. उद्धरावया सगरांचे गंगा आणिले भूमीसे तैसे स्वामी आम्हासे दर्शन दिधले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे कायनीती सवे येऊ निश्चिते म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुसे विनवी विप्र भावेसे संतोषोनी विनयेसे श्री गुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे पुनरपी तुम्हा दर्शन देणे पण संवत्सरे पंचदशे. आम्ही तुमचे गावा समीपत वास करू हे निश्चित कलत्र पुत्र इष्टभ्रात मिळोनी भेटा तुम्ही आम्हा, न करा चिंता असाल सुखे, सकळ अरिष्टे गेली दुःखे, म्हणोनी हस्त ठेविती मस्तके, भाक देती तये वेळी. ऐसे परी संतोषोनी श्री गुरु निघाले तेथोनी, जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्यां समवेत श्री गुरु आले तीर्थे पहात, प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी, काय कारण गुप्त भावयासी, होते शिष्य बहुवसी, त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनु सांगे गुरुचरित्र कामधेनो, सिद्धमुनी विस्तारून सांगे नामकरणीस. पुढील कथेचा विस्तारो सांगता विचित्र अपारो, मन करोनी एकाग्रो ऐका श्रोते सकळिक हो. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे क्रूर यवन शासनन सायंदेव वरप्रदानं नाम चतुर्दशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.